बघा डोळ्यातले पाणी.
हो.
का गई तू?
अं, आमच्या भाभी आल्या होत्या माझ्यापाशी आणि मला बोलल्या की माझं मांजर हरवलंय, तर तुझ्या स्टेटसवरती ठेवतो का? तर मी रात्री स्टेटस ठेवला, सॉरी रात्री विसरून गेलो म्हणून सकाळी स्टेटस ठेवला. ह्या मांजरीचे तुम्ही डोळे पाहिले तर वेगवेगळ्या रंगाचे डोळे आहेत. आणि सकाळी ठेवला होता. माझा मित्र आहे अं, ऋषिकेश खैरे. बघा ना सोशल मीडियाची किती मोठी ताकद आहे. अं, ही फॅमिली दोन तीन चार दिवसापासून अक्षरशः वेड्यावानी फिरते, कारण पोटच्या लेकरापेक्षाही जास्त ह्या फॅमिलीने त्या मांजरांना जपलं होतं. एक पांढरा आणि एक काळं. मी दाखवून तुम्हाला व्हिडिओमध्ये ते दोन मांजरं आता मी आणायला चाललोय. तर ऋषिकेशने माझा स्टेटस पाहिला, भावाला खरंच मनापासून धन्यवाद. तुम्ही काय सांगताल ऋषिकेशसाठी?
मी त्याला माझ्या लेकरासारखं म्हणून खूप खूप धन्यवाद.
हा, तुम्ही पण काय आता ऋषिकेशकडे चाललोय आपण, तिथे गेल्यावरती तुम्ही
तुझ्या आयुष्यातल्या बा- सगळ्या जी काय इच्छा असेल ना ती सगळे पूर्ण होतील.
ही ही मित्रांनो भावना आहे, कारण हे कुटुंब अक्षरशः तीन चार दिवस त्या मांजराच्यासाठी आहे ना फिरत होतं. आणि आपण एक स्टोरी ठेवली होती स्टेटसला, तर त्या स्टेटस पाहून ऋषिकेशने लगेच क्षणाचा विचार न करता पहिला मला मेसेज केला, प्लीज दादा कॉल मी. मी कॉल केला, त्याने विचारलं की आपल्याकडे मांजर आहे तीन चार दिवसापासून, बघा डोळ्यातले पाणी. ही एखाद्या प्राण्यावरती असणार जीव लावलेला आहे. आता मी ते आणायचं चाललोय, संपूर्ण व्हिडिओ पाहायचा. तिथलं पण मुवमेंट त्यांनी पण खूप चांगलं जपलंय, त्याने मला फोटो पण पाठवल्यात. चला बघूया. आता पाऊस येतोय पण पावसाचा पण विचार करणार नाही आम्ही लगेच. जिथं आपल्याला आपलं जे मांजर हरवलेलं, जे आपल्या मित्राकडे राहिलं होतं, मग काय टेन्शन नव्हतं. तर फायनल हाय, ह्याला ते मांजर सापडलं किंवा त्याच्याकडे ते आलं.
त्यामुळे
उलट बरं झालं न्यायला आलं ते. कसं इथं रोड वाहतोय, त्याच्यामुळे काहीतरी भीती वाटते.
बाहेर जायचं म्हणलं की रात्रीच उठवायचं.
हो हो.
हे मांजर तुझ्याकडे कसं आलं?
एका पाहुण्यांनी आणून दिले आपल्याला.
हा हा तर ह्यांच्या पाहुण्यांना तर रोडवरती मांजर सापडलं, त्यांनी आता घेऊन न जाता ह्या मित्राच्या घरी दिलं.
त्यांना सापडलं होतं रोडवर.
आणि फायनली ह्याने आपला स्टेटस पाहून आपल्याला कॉल केला होता, जे की तुम्हाला मी दाखवलंच होतं. आणि फायनल आता ते मांजर ते त्यांना देत आहेत. आता हे मुवमेंट बघा, कारण अं, आता अजून तर घरी गेल्यानंतरचं वातावरण तुम्हाला पाहायचंय, <laughs> मालकीन बाईचं मुवमेंट पाहायचं की आपल्याला की मांजर फायनली भेटते, त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पाहायचं.
मेरा बच्चा, ओ मग का गई तू?
तर फायनल मित्रांनो, हा जे मांजर हा चार पाच दिवसापासून सापडत नव्हतं, त्या भावनिक पहिले, कारण हे मांजर चार पाच दिवसापासून.
बेचारा को छोड़ के.
तर फायनली आपल्या एका स्टोरीमुळं, आपल्या एका स्टेटसमुळं हे मांजर त्यांच्या घरी आलेलं आहे.